चिपरी संदेश शेळके खुनाच्या निषेधार्थ समस्त ग्रामस्थ आणि धनगर समाजाने गाव बंद ठेवत मुकमोर्चा काढला. शिरोळ तालुक्यातील चिपरी गावात सहा ऑगस्ट रोजी संदेश लक्ष्मण शेळके या तरुणाचा कोयत्याने मानेवर तसेच अंगावर वर्मी घाव घालून खून करण्यात आला होता. या प्रकरणी JAYSINGPUR पोलिसांनी अवघ्या सहा तासात युवराज रावसाहेब माळी, सूरज बाबासाहेब ढोले, गणेश संभाजी माळी या तीन आरोपींना कर्नाटक राज्यातील चिकोडी येथून ताब्यात घेतलंय. या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी तसेच आरोपींचे घर पाण्याच्या फिल्टर हाऊस टाकीजवळ अतिक्रमणमध्ये असल्याने त्यांच्याकडून गावाला धोका असल्याने आरोपींचे घर ग्रामपंचायतीने ताब्यात घ्यावे म्हणून आज तेरा ऑगस्ट रोजी समस्त चिपरी ग्रामस्थ आणि धनगर समाजाच्या वतीनं गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून गावातील मुख्य मार्गावरून ग्रामपंचायतपर्यंत मुख्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू न देता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी संबंधित आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करू अशी ग्वाही दिली.
धारदार हत्याराने खून करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्या विरुद्ध सध्या सध्या तिन्ही आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. तरी सदर आरोपीला कशी जास्तीत जास्त शिक्षा आणि कठोरातली कठोर शिक्षा कशी होईल यासाठी आम्ही अतिशय प्रयत्नशील आहोत आणि आम्हाला खात्री आहे यामध्ये शंभर टक्के त्यांना चांगल्यात चांगली शिक्षा होईल.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.